छत्रपती शिवाजी महाराजांच्या गौरवशाली इतिहासाचं स्मरण आणि त्यांच्या अतुलनीय कार्याला अभिवादन करण्यासाठी आज छत्रपती संभाजीनगर शहरातील क्रांती चौकामध्ये ऐतिहासिक सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं.
शिवराज्याभिषेक दिनांकानुसार आहे, परंतु या दिवशी छत्रपती शिवरायांनी खऱ्या अर्थानं शिवशाही निर्माण करण्याची सुरुवात केलेली आहे. जे त्यावेळेस राज्य होतं अन्याय, अत्याचार, सरंजामी पद्धतीचं, ते बाजूला करून शिवशाही आणण्याची सुरुवात केली होती जिजाऊंच्या आशीर्वादानं. मला असं वाटतं आज पुन्हा एकदा या देशात शिवशाहीची आवश्यकता आहे, छत्रपती शिवरायांच्या राज्यकारभाराची आवश्यकता आहे. एवढंच आजच्या दिवशी सांगता येईल.
आज मोठ्या उत्साहात छत्रपती शिवाजी महाराजांचा शिवराज्य अभिषेक सोहळा छत्रपती संभाजीनगरमध्ये साजरा होतोय. या कार्यक्रमास उपस्थित माननीय चंद्रकांतजी खैरे साहेब असतील, अंबादासजी दानवे असतील, रेणुकाजी वैद्य असतील आणि अनेक मान्यवर आणि छत्रपती पुरस्कार विजेते सगळे खेळाडू हे सगळे या ठिकाणी सामील झालेले आहे. मोठ्या आनंदात, मोठ्या उत्साहात दरवर्षीप्रमाणे याही वर्षी तीनशे एक्कावन्नावा राज्याभिषेक सोहळा मोठ्या उत्साहात या ठिकाणी साजरा होतो.